परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी भरीव अशी तरतूद होईल, खोतकर. ब्राह्मण समाजातील बेरोजगार तरुणांच्या समृद्धीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे ही मागणी आपण सातत्यानं लावून धरली. आता हे महामंडळ स्थापन झाले असून या महामंडळास राज्य सरकार भरीव अशी आर्थिक तरतूद करून ब्राह्मण समाजातील तरुणांच्या कल्याणाचा मार्ग मोकळा करतील असा आशावाद माजी मंत्री तथा शिवसेनेचे उपनेते अर्जुनराव खोतकर यांनी आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान व्यक्त केला. राज्य सरकारने परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केल्यानंतर या महामंडळाच्या मागणीसाठी पुढाकार घेतल्याबद्दल Jalna शहरातील सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं खोतकर यांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, ॲडव्होकेट सुनील किनगावकर आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना खोतकर पुढे म्हणाले की प्रत्येक समाज घटकांना आर्थिक उन्नती हवी असते, त्यासाठी हे समाज घटक सतत लढा उभारत असतात. सुरेश मुळे व त्यांच्या सहकार्यांनी आपल्याकडे परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी मागणी केली होती. आपण ही विधानसभेत ब्राह्मण समाजातील तरुणांच्या आर्थिक समृद्धीसाठी हे महामंडळ स्थापन करावे अशी मागणी लावून धरली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी आपण केलेली मागणी तसेच ब्राह्मण समाजाच्या याविषयीच्या भावना विचारात घेऊन परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली. ही आपल्यासाठी व समस्त ब्राह्मण समाजासाठी आनंदाची बाब आहे. आता हे महामंडळ स्थापन झालंय. महामंडळास राज्य सरकार भरीव अशी आर्थिक मदत तरतूद करून देतील आपणास याची खात्री असल्याचं खोतकर यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी बोलताना सुरेश मुळे यांनी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही मागणी लावून धरल्याबद्दल खोतकर यांचे समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं आभार मानले. ॲडव्होकेट सुनील किनगावकर यांनीही परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी लावून धरल्याबद्दल खोतकर यांचे आभार मानले. यावेळी रवींद्र देशपांडे, भगवान पुराणिक लंके यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा गेल्या 17 वर्षापासून लढा ठेवल्याने माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी सुरेश मुळे यांचा सत्कार केला. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गेल्या 17 वर्षापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ कायम ठेवल्याने माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांचा सत्कार केलाय.
पहिली मागणी आज पूर्ण झालेली, पहिली मागणी तुम्ही केलेली, आज यश आलेत मागणी, काय सांगा?
आणि आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा प्रसंग आहे. खरं तर कोणत्याही समाजामध्ये आर्थिक बाबीची अडचण असणारा खूप मोठा वर्ग असतो आणि त्या संदर्भाने ही मागणी माझ्याकडं मुळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, नाना सर्वांनी या ठिकाणी, तुंगावकर नाना यांनी सर्वांनी माझ्याकडेही मागणी केली. आणि त्या काळात तर कोणाच्या ध्यानात मनात सुद्धा नव्हतं. त्या काळात मी विधानसभेमध्ये या संदर्भात ती मागणी केली आणि आज ती मागणी पूर्ण होत असताना खूप आनंद मनातून या ठिकाणी होतो की माझ्या समाज बांधवांच्या मुलाबाळांच्या कल्याणाचा मार्ग यातून मोकळा होईल. त्यांना या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून भरीव अशा प्रकारची मदतसुद्धा त्यांना या ठिकाणी मिळेल. त्यामुळं त्यांच्या विकासाचा मार्ग या निर्णयाने निश्चितपणे मोकळा होतो. आज मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित दादासाहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमची मागणी, मी लावून धरलेली मागणी या ठिकाणी पूर्ण केली. त्याबद्दल समस्त महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी माननीय सर्व मंत्री महोदयाच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि समाज बांधवांनी आता हे महामंडळ स्थापन झालं, जास्तीत जास्त फायदा या संदर्भातला, शासन दरबारी आम्ही जास्तीत जास्त तरतूद या महामंडळाला केली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे आपण या ठिकाणी करू. आणि मला खात्री आहे की हे तिघंही खूप चांगल्या पद्धतीनं या महामंडळाला निधी प्राप्त करून देतील आणि त्यातून आपला विकास साध्य करताना शक्य आहे. आणि त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि समाजाचे सुद्धा आभार व्यक्त करतो की हा लढा खूप जोमाने चालू ठेवला आणि आज ते यश या ठिकाणी मिळालं. धन्यवाद.
हा आनंदाचा क्षण ज्याची आपण 17 वर्षापासून वाट बघत होता. आमचं जालन्याचं भूषण की जेणेकरून त्यांनी गेल्या 17 वर्षापासून माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून मला ताकद देऊन या महामंडळाकरता लढा करण्यास त्यांनी फार मला सहकार्य केलेलं आहे. म्हणून आमचे जालन्याचे आमचे लोकप्रिय अर्जुन खोतकर यांना मुद्दाम महामंडळ शासनानं दिल्याबद्दल मी त्यांचं सत्कार करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलो आहे. आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये जसा काल नागपूर, अमरावती माझे दौरे झाले, ज्याप्रमाणे जल्लोष चालू आहे त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष या महाराष्ट्रामध्ये करा आणि महायुती सरकारचं सर्वांनी अभिनंदन करा, हीच मी विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम. हा आनंदाचा क्षण ज्याची आपण 17 वर्षापासून वाट बघत होता. आमचं जालन्याचं भूषण की जेणेकरून त्यांनी गेल्या 17 वर्षापासून माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून मला ताकद देऊन या महामंडळाकरता लढा करण्यास त्यांनी फार मला सहकार्य केलेलं आहे. म्हणून आमचे जालन्याचे आमचे लोकप्रिय माजी केंद्रीय मंत्री अर्जुन भाऊ खोतकर यांना मुद्दाम महामंडळ शासनानं दिल्याबद्दल मी त्यांचं सत्कार करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलो आहे. आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये जसा काल नागपूर, अमरावती माझे दौरे झाले, ज्याप्रमाणे जल्लोष चालू आहे त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष या महाराष्ट्रामध्ये करा आणि महायुती सरकारचं सर्वांनी अभिनंदन करा, हीच मी विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.
विकास महामंडळ मंजूर झालेलं आहे आणि माननीय भाऊंच्या पाठपुराव्यानं आणि माननीय एकनाथरावजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, यांच्या पुढाकारानं आपल्यासाठी, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानतो या ठिकाणी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.